हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
दुसरा सूर्य आहे संक्रांतीनंतरचा.
आज रथसप्तमी आहे, त्याला छोटी संक्रांत असं म्हणतात, म्हणजे बारकी संक्रांत. बारक्या संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
संक्रांतीनंतरचा दुसरा.
आज सूर्यनारायणाची पूजा केली जाते आवर्जून.
पूजा करतात संक्रांतीसारखं.
सूर्याला अर्घ देऊन खिरीचा प्रसाद दाखवला जातो. आज मी खूप लवकर उठले होते. गॅलरी धुवून स्वच्छ, रांगोळी काढत नाही मी, कुंकवानेच असं स्वस्तिक काढून घेते. रांगोळी काढल्यास माझी मुलं खातात ते चाटून चाटून, त्याच्यामुळं मी कुंकवाने स्वस्तिक काढून घेते दोन्ही बाजूंना.
काढून द्यायची किती कमाल हो मामा. हो मामा.
गॅलरी धुवून झाडांना पाणी घालून उंबरठ्याची पूजा केली.
चलो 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 चलो.
मी हळद पण लावत नाही, कारण की मुलं उंबरठ्याहून आत घरात आत बाहेर आत बाहेर करतात, तर त्यांच्या पायाला लागून ती सगळं घरात पसरते आणि ती हळद चांगली पण नसते लहान मुलांना, म्हणून मी हळदीचं लेपन करत नाही दरवाजात.
चलो चलो.
हे पहा, मी तुळशीला अगरबत्ती, दिवा वगैरे लावला. दिवा दिसत नाही म्हणून तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सकाळचं वारं भरपूर असल्यामुळे मग त्याला आडोसा केला आहे, पणत्यांनी लावून आजूबाजूने पणत्या लावून आडोसा केला आहे, त्याच्यामुळे दिवा टिकला आहे. इथे घरात आली आहे, बाळांचा खाऊ आणि चहा बनवत आहे सर्व आवरल्यानंतर. मी आज नवीन गाऊन घातलेला आहे. तुम्ही मला जुन्या गाऊनवर बघून बोर झाला असाल, तेच तेच, म्हणून आज नवीन गाऊन घातले. आईने हे माझ्यासाठी मुंबईवरून आणले होते दोन गाऊन. हा एक आहे आणि मेहंदी कलरचा एक आहे. खूप छान वाटतात आणि त्याला शिलाई वगैरे व्यवस्थित मारून घेतलेली आहे. हे कॉटन किंवा नायलॉन नाही तर रेयनचा कपडा आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतात आहे. कॉटनचे फुल लगेच खराब होतात गाऊन, पण हा गाऊन खराब होत नाही. दूध कमी असल्यामुळं मी हा काळा चहा बनवते आहे, कोरा चहा. आईला विचारत होते कोरा चहा बनवू का म्हणून. कोरा चहा बनवते आणि इकडे बाळाचा खाऊ बनवत आहे. बाळं पण भुकेलेली होती, भरपूर वेळ झाला होता ना उठून त्यांना, सकाळी लवकर उठलेले होते. इथे मीठ काढून घेतलं आहे डब्यामध्ये. चहा तयार होत आहे, चहा पिऊन भेटते. चला तुम्हाला देव स्वच्छता करायच्या वेळेस.
आज रथसप्तमी होती, त्याच्या निमित्ताने आज सगळे देव स्वच्छ करायचं ठरवलं होतं. त्याच्यामुळे सगळं देवाऱ्यावरचे देव खाली काढून घेतलेले आहेत आणि पितांबरीने व्यवस्थित स्वच्छ असं घासून घेत आहे. याच्यानंतर बरीच कामे होते. शिवांशला आणि चिऊला खाऊ घालायचं होतं, खाऊ त्यांना आंघोळ घालायची होती, स्वयंपाक करायचं होतं. ते पण या सगळ्याच्या आधी म्हणलं देव स्वच्छ करून घ्यावी, देव पूजून घ्यावं. मध्येच ते कपडे घाण झाले होते, देवाच्या खालचे वस्त्र खराब झाले होते म्हणून त्याला धुवून घेतलं. धुवून सुकवून मग त्याच्यावर देव ठेवली परत एकदा. मी इथं तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती दाखवते आहे. ती मला भरीव घ्यायची आहे. ती मागणं पोखर आहे. म्हणतात देवीची मूर्ती पोखर नसावी, मागून भरीव असावी. मला पण भरीव घ्यायची आहे. देव स्वच्छ असल्यामुळे मला काही देव घासायला जास्त वेळ लागलेला नाही. पटकन उरकलं गेलं माझं देव स्वच्छ. चला मी सगळे देव घासते, वस्त्र धुते, मग तुम्हाला नंतर भेटते.
बाका बाका कुठे आहे बाका? इथं का पप्पा आणून ठेवलाय बाका?
काल बसमध्ये होतो.
इथं बी आता 150ला बघ 1.5 किलो 100ला.
दोन दिवस तिथं.
काय? आणि आमचा आई म्हणजे हिनं मी त्या पिलीला सोडून झाली, माझं गेलं गेलं आणि ते तिकडे कसं.
मी बसमध्ये होतो, आवाज येऊ लागला स्पीकरवर. आता बसमध्ये का उतरता येत आहे तिकीट काढायला.
तर बाकाच काय एवढं आवडते की का नाही की.
इथं मी देवाऱ्यावर रात्राचं वस्त्र धुवून घेतलेलं आहे, सुकवून घेतलेला, तुम्हाला तेच दाखवत आहे. केस थोडी अस्ताव्यस्त झाले होते, ते कॅमेऱ्यात बघून सेट करून घेत आहे व्यवस्थित. केसांना मेहंदी लावायची आहे, तेच बघते केस किती सफेद झालेत ते. माहिती नाही, अचानकच सफेद झालेत. इथे चिऊ बघा कशी नाचते.
पटकन पटकन हात जोड.
श्री स्वामी समर्थ करते, विठ्ठल विठ्ठल करते,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ,
हर हर महादेव करते. माझा शिवांश, माझा स्वामी, माझे स्वामी बघा, माझी चिऊ बघा, विठ्ठल विठ्ठल, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ करतात दोघं पण मस्तपैकी.
हर हर महादेव, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.
खूप छान.
कर शिवांश, तू कर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ कर.
माझी आजची पूजा बघा, तुम्हाला पुढे दिसेल माझी आजची पूजा.
हा, फोन मी नाही.
रथसप्तमी निमित्त मी केलेली देवाची पूजा.